सुप्रभात सर्वांना, जय श्रीराम. तर आता सकाळ झालेली आहे, साडेसहा सात वाजलेत आणि हा गरम गरम चहा. हे बघा, कळे अजून उमलले नाही तसेच आहेत. केल्याचा घर आलाय मोठा. तर तुम्हाला एक नवीन गोष्ट दाखवतो. ही द्राक्षांची रोपं आहेत. आपण जे द्राक्षे काली द्राक्षे खातोय ना, त्याच्या बिया आम्ही लावल्या होत्या. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस रोपं आल्यात द्राक्षांची. तर आपण नाशिकमध्ये द्राक्षे बघितल्यात वेगवेगळ्या जिल्ह्यांच्यात, पण आपल्या ठाणे जिल्ह्यात कधी नाही. पण ट्राय करू, आपल्या ठाणे जिल्ह्यात काही होत नाही द्राक्ष, पण बघू आपण होतात का. हा कॅरम बोर्ड आहे पोरांना खेळायचा. दुपारी मस्त छानपैकी सर्व बसतात, पण झाडू काय मारत नाही, कचरा तसाच आहे. आणि ह्या पण दुधी लावलेली आहे, उत्तर भारतातली दुधी आहे ही छानपैकी, पण यावर लक्ष ठेवायला लागतं आहे, नाही तर ज्या छोट्या छोट्या किडी येतात ना, ते शेंडा खाऊन टाकतात, म्हणून त्यावर लय लक्ष ठेवायला लागतं आहे. हे बघा, याला खाल्लंय बघा, इथेच शी केले म्हणजे नक्कीच ती इथे कुठंतरी असेल. हे बघा, या अशा कीड असतात, या पूर्ण दुधीची वाट लावून टाकतात. आणि यांना मारायचं पण नाही, कारण याच्यात एक फुलपाखरू तयार होणार आहे. फुलपाखराचं एक फुलपाखरू वाचवू आपण. आणि छानपैकी सूर्योदय झालेला आहे इकडं, आणि आपण या किडीला जीवदान देऊया. हा छानपैकी ऊस झाला आहे आपला, आणि आंबे पण लागले झाडाला. बघ, दाखवतो तुम्हाला, मोर भरपूर आला आहे. हे बघा, छोटे छोटे आंबे लागलेत बघा. हा एक आंबा आहे, अजून आत बरेच आंबे आहेत असे मोठे. आणि या पाहू शकता तुम्ही चवलीच्या शेंगा.
हे चवलीच्या शेंगा आहेत, भरपूर शेंगा लागल्यात. आणि आम्ही असे काही ना काही पीक घेत असतो छोटे छोटे. हे बघा, इथे भरपूर प्रमाणात मिरच्या लागलेल्या आहेत. हे बघा, हिरव्या मिरच्या आहेत, लवंगी. हे बघा, अशा मिरच्या लाग बघा, या आंब्याला पण भरपूर मोर आलाय. छानपैकी सूर्योदय झालेला आहे आता. आणि आता आपण शेतात काम चालू करू. छानपैकी सकाळ झालेली आहे आणि आता आपण कामाला सुरुवात करू. आणि अशा दगडी बाजूला करायची. आणि आपण गोकर्णाचं फुलं लावलेत, वेल लावले, ते किती फुलं, भरपूर फुलं आलेली आहेत एकदम छानपैकी. हे बघा, पूर्ण भरलंय ते. हे बघा, कैऱ्या लागलेल्या आहेत, छानपैकी कैऱ्या लागल्यात. इकडे तीन आहेत, इथे तीन आहेत.
ही मुल्याची भाजी लावली होती, त्याला फुलं आली आता. इकडे कारले आणि काकड्या लावलेल्या आहेत. तिकडे चवली आहे, पूर्ण चवली लावलेली आहे. आणि याला जनावरही खाल्ला होता, पण आता छानपैकी त्याला पालवी फुटलेली आहे. बघा, ते पण कैरी लागले, छोट्या छोट्या आंबे अशा कैऱ्या लागल्या. आणि पेरूची रोपं आहेत, जर कुणाला पाहिजे असली तर घेऊन जा. हे इथं काकडीची रोप, काकडी लावलेली आहेत वेली. हे बघा, अशा काकडीची छोट्या छोट्या काकड्या येत चालल्यात. नारळ आणि या भाज्या ला लावलेल्या आहेत. पालक आहे, कोथिंबीर आहे. कोथिंबीरला फुलं येऊन हे झालंय, बी आलेलं आहे कोथिंबीरचं. हे बघा, पुन्हा त्याचे धने तयार झालेले आहेत कोथिंबीरचे. आणि ही शेपूची भाजी आहे. इथे वांग्याची रोपं लावल्यात, हे थोड्या दिवसात मस्त होतील जब्बर. हे मुलं आहे, जास्त कोण खात खात नाही, त्यामुळे त्याला फुलं आली. आता शेंगा खायला, जेवणाशी शेंगा खायला का. ही मेथी पेरलेली आहे, इथे मेथी आहे. आणि बघू शकता तुम्ही शेतामध्ये एक आंबा नारळ, आंबा नारळ, आंबा नारळ, आंबा नारळ, आंबा नारळ असं करत करत चार लाईन केलेल्या आहेत. छानपैकी टोमॅटो लावलेले, टोमॅटो टोमॅटो टोमॅटो. हे बघा किती टोमॅटो आलेत.
ही मुल्याची मुल्याची झाडं आहेत, पण त्याला आता फुलं आल्यात आणि या अशा शेंगा आलेल्या आहेत. या शेंगा छानपैकी खायला लागतात आणि मुल्याची चव लागते त्या शेंगांना. म्हणजे तुम्ही जेवणाशी खाऊ शकता जेवणाबरोबर. आणि आपण मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवले ते बांबूची लागवड केली होती. छानपैकी बांबू झालेले आहेत. हे बघा. आणि याचा काही उपयोग करता येईल आपल्याला. छान बांबू झालेले आहेत. हाईट बघा कशी झाली एका वर्षात एवढी हाईट. इकडं पण एक आहे झाड, त्याला पाणी कमी भेटते मग तो असं झालंय. आणि हे काल राई पेरलेली आहे. पहिले इथे राई होती ती काढून झाली, परत त्यावर दुसरी राई टाकली. हे बघ, भाज्या लावताना अशी थोडी साफसफाई करायला लागते. साफसफाई केल्यानंतर याचं गवत जायला लागते. थोडा प्रदूषण होतो, पण आता काय करणार, कचरा तर जायलाच पाहिजे. डॉगी आलेला आहे, चले ये इकडं. आता मला मदत चालू झालेली आहे. चल वा. हे बघा, मी घेतलंय वाकर माती हे करायला खोदायला, याने पण मदत करतोय. खोद पटापट, खोद पटापट, दे खोदून, खोदून दे. हा हां, बघ बघ काय आहे का, बघ बघ, वास घे, खोद पटापट. मदत करायला आले नाही मला. काम करून दमलाय हो. हे बघा, आता पाहू शकता किती लिंबू लागलेले आहेत आपल्या लिंबूला. बाबा बाबा बाबा, मध्ये बघाल तेवढे लिंबू लागलेले आहेत. बघा आज लिंबू किती आहेत. इकडे नजर माराल तिकडे क्यूट मांजर आहे एकदम. काय छान आहे बघा, आवाज पण येत नाही तिच्या. माव माव माव. तुला काय येत आहे का? तुला येत आहे काय त्यांच्यासारखं? ही शाळेत जात नाही ना? शाळेत नको जायला, शाळेत नको जायला.
एक नंबरचा लाजला, काय खायचंच नाही.
मुन्ना सर्किट. मुन्ना काय लाजतो रे
पुन्हा उत्तर आहे तो. फुक्का पेऊन पेपरा फुकली.
बाबा? जोरात पार्टी आहे इकडं. मग दाखवा.
आमची डिश
जायला गरम आहे. थांब गं, मला एक पीस द्या.
आहे ग, मीठ पाहिजे.
काय काय ग?
ब्लॉग बिग मध्ये नका देऊ मला. ए, गप्प बसा.
गावठी
मीठ पाहिजे ना, तू टाकलं?
अरे.
बाबा.
पण मीठ लईच कमी आहे.
स्पेशल कुक. आणि हे काय बनवलेलं तू?
बोनलेस.
बोनलेस. आणि इकडं गावठी कोंबडा.
चाले हा तिथं.
खतरनाक हा हे कुक.
घे ना खाऊन. ए, तो कुत्र्याला उचला.
आता तो काय नाही करत. मग ये इथं खाली बस मांडी घालून.
पार्टी म्हणजे पार्टी. आता इथं मदन भोईर आमचे जावाई हेही कांदा कापायला लावलेला आहे आणि यांनी काकड्या कापायला लावल्यात.
जेवण वाढायला लावलं.
ए मागं वा.
दक्षा, दक्ष घे भाजी, घे भाकर घे
ए, पत्रावली टाका आणि मग त्याच्यावर टोप ठेवा नंतर.
आणि वस वसंत नाण्यानी
भात आहे ना तो. भाकर नाही खायस का?
भाकर भाकर. ए,
थोडा आहे.
इथं आणा उचलून तो टोप.
चला या भाकरी घ्यायच्या, ताट घ्यायचं, निघायचं.
त्या पण भाऊ माकलाय. भाऊ उलटा कर.
फिरवा इकडे सगळीकडे असं असं. तिकडे पण आहे.
नानी एवढ्या भाकरी खाल्ल्या ना तर ते बरोबर असेल.
एवढ्या भाकरी तुम्ही खायची.
तरी जरा जरा बरं वाटलं.
हे बघ, हे काय
पण शेतावर जेवायची मजा वेगळी असते का नाही वशा? इकडे बघ, मजा आली ना?
वाडा सगळ्यांना वाडा.
ए बोराव, इकडे बघा.
वाडा वाडा ना.
स्वरा हस ना स्वरा.
मजा तुझी रे, मजा तुझीच आहे बाबा. बाकी सगळं गप विचार.
धर गा तुझा ताट.
यो काय माझा ताट तुला पुऱ्यान दिलाय ना.
मजा तुझी बनव नाही वहिनी.
तर आता छानपैकी जेवण झालेलं आहे सगळ्यांचं आणि सगळे आता शांत बसलेले आहेत सगळ्यांची.